नमस्कार, LokshaktiTV one या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण जी मुलाखत घेणार आहोत ते म्हणजे हसन शेख पाटेवाडीकर सर यांची, आणि ते तमाशा क्षेत्रात अ, क- कोणकोणत्या भूमिका त्यांनी निभावलेल्या आहेत, कोणकोणती त्यांनी कला केलेली, ते कलावंत आहे. त्याशिवाय अ, त्या तमाशा क्षेत्रातले जी काय परिस्थिती आहे त्यावर पण ते भाष्य करणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण हे तमाशा क्षेत्रात कधीपासून आहेत आणि कोणकोणते अभिनय पात्र केलेले आहेत?
सर, मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली तमाशामध्ये पदार्पण केलं. नंदा पाटील पिंपळेकर सह मोहन प्रधान नगरकर असा एक लोकनाट्य तमाशा मंडळाची निर्मिती झाली आणि त्या तमाशा मंडळामध्ये मी एक हौशी कलावंत म्हणून त्या ठिकाणी माझा पदार्पण झालं, त्यात प्रवेश झाला.
हम्म. हा.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत मी त्या तमाशात काम केलं कलावंत म्हणून.
हा.
सुरुवातीला कलावंत म्हणून काम केलं.
कोणकोणत्या भूमिका केल्या त्यामध्ये तुम्ही?
मग त्यावेळेस ज्यावेळेस मी माझा त्या नंदा पाटील पिंपळेकर लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये मी प्रवेश केला त्यावेळेस तो काळ आणि आताचा काळ ह्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हम्म. बरोबर.
मग त्यामध्ये मी हौशी कलावंत म्हणून होतो.
हम्म.
स्टेजचा तमाशाचा काही जास्त अनुभव नव्हता गावामध्ये.
अनुभव. मग कुठल्या कुठल्या तमाशापासून तुम्ही एक अ, प्रबळ असे कलाकार म्हणून, भूमिका म्हणून तुम्ही?
मग नंदा पाटील पिंपळेकर तमाशा मंडळामध्ये काम करत असताना एक वर्षभर मी असंच छोटं मोठं काहीतरी आपलं काम करायचो कंपनीतलं.
हो. हा.
आणि नंतर एक वर्षानंतर मी थोडं थोडं स्टेजवर काम करू लागलो आणि त्यानंतर त्यांच्याकडं मुंबईचा गिरणीवाला हे वगनाट्य असायचे.
हम्म. हो.
जगताप पाटील पिंपळेकर यांनी स्वतः लिहिलेलं वगनाट्य आणि त्या वगनाट्यामध्ये रामा घरगड्याची भूमिका मला मिळाली आणि ती भूमिका मी त्यांच्या नजरेतून, प्रेक्षकांच्या नजरेतून चांगली केली आणि तेव्हापासून हसन शेख पाटेवाडीकर हे महाराष्ट्रातील तमाशा क्षेत्रामध्ये रसिकांच्या नजरेसमोर आले आणि त्या भूमिकेने मला नाव दिलं, खूप काही सन्मान मिळाला.
हो. हम्म.
कारण
अ, तुम्ही अ, तमाशामध्ये काम करताना मावशीची भूमिका केली का, तर कृष्णाची भूमिका केली, या भूमिका तुम्ही केल्या?
मी तसा स्टेजवरचा कलावंत आणि आमच्या तमाशा क्षेत्रामध्ये असे काही कलावंत आहेत की ते फक्त त्या एकाच भूमिकेचा त्यांच्यावर ट्रेडमार्क असतो, की ते तीच भूमिका करू शकतात, दुसऱ्याचं काम करू शकत नाही.
हा.
समजा सरदार आहे, तो फक्त सरदारकीच करू शकतो, तो सोंगाड्याचं काम करू शकत नाही.
घरी लावून दिले परत करून बघा तुम्ही.
व्हिलन आहे, तो फक्त व्हिलनचंच काम करू शकतो, हिरोचं काम करू शकत नाही.
गोडीत लावून दिली का ती काल काल केली होती का ऑइल टाकलं आली पण
परंतु माझ्यावर संस्कार, मला जे काही कलावंतांचा सहवास मिळाला तो अशा कलावंतांचा मिळाला की मी सोंगाड्याचं काम, तसा माझा मेन ट्रेडमार्क म्हणजे हसन शेख पाटेवाडीकर हा सोंगाड्या
याच्यात फक्त हे ना टाकून दे.
सॉंग आहे.
तमाशातला.
हा.
आणि सोंगाड्याचं काम करत करत असताना ह्या अनेक भूमिका करण्याची माझ्यावर वेळ आली आणि त्या चांगल्या पद्धतीने भूमिका मी करू लागलो.
हम्म.
पूर्वी पूर्वीचा अशा असा विषय होता गणगवळण, गणगवळणीमध्ये मावशी ही सोंगाड्याच, सोंगाड्या हाच तो मावशी होत असतो.
हम्म, हम्म. हा.
त्याच्यानंतर रंगबाजी, रंगबाजीमध्ये बतावणी असायची. बतावणीमध्ये तो सोंगाड्या प्रेक्षकांसमोर यायचा आणि प्रेक्षकांना विनोदाच्या माध्यमातून तो मनोरंजन करायचा, प्रेक्षकांना खळखळून हसवायचा. परंतु खऱ्या अर्थानं प्रेक्षकांच्या समोर सोंगाड्या कधी चमकतो, कधी तो त्याला लोकप्रियता मिळते, तर वगनाट्य असायची पूर्वी. आणि वगनाट्यामध्ये त्या सोंगाड्याला जो लेखक आहे तो त्या सोंगाड्याचं म्हणजे त्याची भाषाशैली किंवा त्याचा अभिनय बघून तो त्या पद्धतीने तो त्या लेखका लेखक त्या सोंगाड्यावर लिखाण करायचा. आणि खऱ्या अर्थानं सोंगाड्या प्रसिद्ध व्हायचा तो लिखाणाच्या माध्यमातून व्हायचा, वगनाट्याच्या माध्यमातून व्हायचा. मग पूर्वी वगनाट्य असायचे. मग त्यावेळेस जी वगनाट्य होती, मी नंदा पाटील पिंपळेकराकडे असताना वगनाट्यामध्ये रामा घनगड्याची भूमिका केली.
हा. हा.
त्याच्यानंतर चार वर्षे मी त्यांच्या तमाशात राहिलो. नंतर शिवराम बोरगावकर लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये गेलो, तर त्या ठिकाणी त्यांचे चिरंजीव बाबुराव बोरगावकर हे लेखक असायचे. आणि मग ते लेखक असल्यामुळं ते सोंगाड्यांसाठी मी तिथे सोंगाडे असल्यामुळे ते चांगल्या पद्धतीनं विनोदी भूमिका लिहायची आणि ते मला द्यायचे स्क्रिप्ट, आणि मी ती बी चांगल्या पद्धतीने सादर करायचो. मग त्यावेळेस जी वगनाट्य असायची बाबुराव बोरगावकरांचे, कायद्याची हात खिशापर्यंत, नाती तुटली माहेरची, त्याच्यानंतर शिक्षेला धनी कोण, कलंकिता मी धन्य झाले, काय परत जन्माला आला अतिरेकी, अशी त्यांची काही बरीचशी वगनाट्य आले. आणि त्या वगनाट्यातून मला त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी दिली आणि तिथून पुढे परत अजून मला जास्त प्रसिद्धी मिळाली त्यांच्या तमाशात राहिल्यामुळे.
हम्म. मला एक सांगा की तमाशा क्षेत्राचं जे आज स्वरूप बदलत चाललेलं आहे, बरोबर का ना?
हो
प्रेक्षक हा आर्केस्ट्राची मागणी करतो, आपलं काय मत आहे यावर?
सर, वास्तविक पाहता तमाशा ही महाराष्ट्राची पारंपरिक लोककला.
हा.
महाराष्ट्र शासनानं हिला राजाश्रय मिळाला.
बरोबर.
कलावंतांना तमाशा याला राजाश्रय खऱ्या अर्थानं आता सध्या मिळालेला आहे. आणि महाराष्ट्र शासनालाही वाटतं की तमाशा ही कला इतिहास जमा होऊ नये, असाच परत पन्नास वर्षांनंतरही तमाशा रसिकांसमोर पाहायला रसिकांना मिळावा हे महाराष्ट्र शासनालाही वाटतं.
हा.
परंतु रसिकांची मागणी आणि कलाकारांची पुरवणी असं काही लोक म्हणतात, असं काही लोक म्हणतात.
लोक.
परंतु खऱ्या अर्थानं जर महाराष्ट्राची पारंपरिक लोककला तुम्हाला जर जिवंतच ठेवायची असेल काय, तर शासनाचं आमच्याकडे लक्ष आहे. शासन आता आम्हाला तमाशाची लोककला जिवंत राहावी म्हणून अनेक आर्थिक पाठबळ देतोय, अनेक योजना राबवतोय. परंतु आम्ही कलावंतांनीही स्टेजवर काम करत असताना रसिक कधी तुम्हाला म्हणत नाही की तुमच्याकडं ड्रेसिंग नाही, तुमच्याकडे लाइटिंग नाही, काय तुमच्याकडे साऊंडिंग नाही, असं रसिकांची कधी तक्रार येत नसते.
हा, हे आम्ही करतो. तमाशामध्ये स्पर्धा वाढत गेल्या. स्पर्धा वाढत गेल्यानंतर ह्या ह्या फडमालकांनी जर पंधरा मुली ठेवल्या तर दुसरा फडमालक लगेच वीस मुली करतो.
हा.
ह्या फडमालकांनी रंगबाजीचं गाणं जर बसवायचं ठरलं तर मुंबईहून ड्रेसिंग आणतात. परंतु आज परिस्थिती अशी की वगनाट्याचा प्रेक्षक राहिला नाही हे असं आम्ही म्हणतो, परंतु वगनाट्याचा प्रेक्षक आहे, वगनाट्याचा प्रेक्षक आहे. अजूनही लोक वगनाट्याची मागणी करतात, परंतु आम्हीच कलावंत कशाचा तरी आधार घेऊन, मग भले तो टायमिंगचा आधार असेल, हा लोकांना आवडत नाही असं म्हणतो काय, आणि त्याच्यातून पळवाट काढतो.
तमाशाची जी काय अं, स्वरूप आहे, लावणी पहिल्यांदा गणगवळण असते, नंतर अं, कृष्णलीला असते, नंतर रंगबाजी असते, पतवणी असते, वग असतो.
हा
हा जे आहे, मला एक सांगा की ही जी काय सिरियल होत राहते अं, त्याच्यामध्ये लावणी आधी का तमाशा आधी? तमाशाचं जे स्वरूप आहे तुम्ही असं पाहतो.
हा ते बी सांगतो, ते बी सांगतो तुम्हाला. तमाशाचे चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके, बरोबर आहे.
बरोबर.
त्यांनी या भारतामध्ये चित्रपटाची मुहूर्तमेढ रवली. नाट्यसृष्टीचे जनक विष्णुदास भावे, त्यांनी नाटकाची मुहूर्तमेढ रवली. मग चित्रपटाला जनक आहे, त्याच्यानंतर नाटकाला जनक आहे, मग तसा तमाशाला बी जनक असेल ना कोणीतरी.
बर.
मग तमाशाचे जनक शाहीर सत्ताप्पा हे तमाशाचे जनक.
हा, कोण?
वीस सन सतराशे मध्ये त्यांनी तमाशाची मुहूर्तमेढ रवली. हा, आणि वीस सन सतराशे पासून ही महाराष्ट्राची पारंपरिक लोककला महाराष्ट्रामध्ये रुजवली. हे तमाशाचे जनक. काही प्रेक्षकांचा असा ग्रह होतो की पठ्ठे बापूरावांनी तमाशा केला.
हा.
पठ्ठे बापूराव नंतरचे, पठ्ठे बापूरावांचा काळ आत्ताचा, म्हणजे पारतंत्र्याचा काळ हा पठ्ठे बापूरावांचा. पण पठ्ठे बापूरावच्या अगोदर दोनशे वर्ष हा महाराष्ट्रामध्ये तमाशा चालू होता.
हम्म. बर.
असं काहीच नाही की पठ्ठे बापूराव आले आणि त्यांनी तमाशाचे मुहूर्त. पठ्ठे बापूरावांनी कवित्व केलं. मग त्यावेळेस काय पठ्ठे बापूराव नव्हते तर भाऊ फक्कड होते, पठ्ठे बापूराव होते, सगन भाऊ होते, होणाजी बाळा होते, शाहीर अनंत फंदी होते, काय असे अनेक दिग्गज शाहीर होते. आणि त्या शाहिरांनी तमाशाला लागणारं मटेरियल पुरवलं, म्हणजे गण दिले, गवळणी दिल्या, लावण्या दिल्या, वगनाट्य दिले त्यांनी. परंतु तमाशाची मुहूर्तमेढ रवणारे शाहीर सत्ताप्पा त्यांनीही तमाशाची मुहूर्तमेढ रवली.
हम्म.
आधुनिक वगनाट्याचे जनक, पूर्वी वगनाट्य हे लिखित स्वरूपाचं वगनाट्य नव्हतं, तर चार कलावंत बसायचे, गोष्टीरूपी सांगायचे आणि ते कलावंत जाऊन स्टेजवर सादर करायचे.
हा.
परंतु वीस सन अठराशे पंचेचाळीस मध्ये इसवी सन अठराशे पंचेचाळीसच्या दशकामध्ये पहिलं वगनाट्य लिहिलं उमा बापू पेंडकर, शाहीर उमा बापू पेंडकर यांनी महुना बटाव हे लिखित वगनाट्य लिहिलं आणि तेव्हापासून लिखित वगनाट्याची परंपरा चालू झाली.
हम्म. हा
हा, आजही महुना बटाव हे वगनाट्य विद्यार्थ्यांना पीएचडी साठी दिलं जातं. जे विद्यार्थी लोककलेवर पीएचडी करतात त्या विद्यार्थ्यांना महुना बटाव हे वगनाट्य दिलं जातं आणि त्याच्यावर त्यांनी ती पीएचडी करायची असते आणि तेव्हापासून लिखित वगनाट्याची सुरुवात झाली.
हा
हा, तसं तमाशाचा अविभाज्य घटक म्हणजे हे वगनाट्य आणि वगनाट्य हा अविभाज्य घटक आहे. आजही एमपीसी युपीसीच्या विद्यार्थ्यांना प्रश्न येतो की तमाशाचा अविभाज्य घटक काय, तर त्यांना ते वगनाट्य लिहावं लागतं, त्यावेळी त्याचे त्याला गुण मिळतात.
मला एक सांगा की नाटक एका साईडला असतं आणि वगनाट्य याच्यात काय फरक आहे?
हो,
नाटक आणि वगनाट्य काय?
नाटक आणि वगनाट्य, नाटक आणि वगनाट्य याच्यातला फरक फक्त रंगमंचकावरचा फरक.
हा हा
नाहीतर नाटकाची नाटकाची स्क्रिप्ट आणि आमच्या वगनाट्याची स्क्रिप्ट सारखीच असते.
हा
वगनाट नाटकामध्ये तीन अंक असतात, पहिला अंक, दुसरा अंक, तिसरा अंक. त्या अंकप्रमाणे ते ते कलावंत त्याचे सादरीकरण करतात. तसं आमच्याही तमाशाला वगनाट्य असतात आणि त्याही वगनाट्यामध्ये हीच परंपरा चालते. नाहीतर नाटकात आणि वगनाट्यात काही फरक. आज नाटकाची स्क्रिप्ट जर वगनाट्यावाल्या नाटकाचे पुस्तक जर आमच्या तमाशा कलाकडे आणून दिलं तर आम्ही त्याची प्रत्येकाला वगनाट्य स्क्रिप्ट देऊन त्या भूमिका करून वगनाट्य म्हणून आम्ही ते सादर करू शकतो. तसंच आमचं वगनाट्याची स्क्रिप्ट एखाद्या नाटका नाटक दिग्दर्शकाला दिली तर तेही तो वगनाट्य नाटक म्हणून सादर करू शकतो. तसा फरक त्याच्यात काहीच नाही.
फक्त वगनाट्यात एक सामाजिक प्रबोधन असतं, नाटकात ते कमी प्रमाणात असतं का? मग वगनाट्यात असं काय भरलेलं असतं जे नाटकात न भरलेलं असतं?
वगनाट्याचा विषय जो आहे ना, तर पूर्वी जे वगनाट्य असायचे, पूर्वी वगनाट्य जे चंद्रकांत ढवळपुरीकर, दत्ता महाडिक पुणेकर, गुलाबराव बोरगावकर, गणपती विमाने चिंचणीकर, भिका भीमा सांगवीकर, आनंद लोकनाट्य, त्याचप्रमाणे विठाभाऊ मांग नारायणगावकर, काळू बाळू, काय ही जी महाराष्ट्रातले दिग्गज तमाशाचे फड होते ना, तर हे दिग्गज तमाशाचे फड वगनाट्यातून समाज प्रबोधन करायचे.
हा हम्म. हा
हा, विषय सांगायचं म्हणजे पूर्वी कीर्तनाचे फड कमी होते. कीर्तन फक्त आळंदी, पंढरपूर, त्र्यंबकेश्वर अशाच ठिकाणी कीर्तन माणसाला ऐकायला मिळायचं.
हा
हा, परंतु त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं श्रीकृष्णाचा आठवा अवतार कुणी दाखवून दिला असेल तर आम्ही तमाशा कलावंतांनी दाखवून दिला. मग तो वाडीवर, वस्तीवर, तांड्यावर कार्यक्रम करणार, खेडेगावात कार्यक्रम करणार आणि श्रीकृष्णाचे आठ अवतार काय, त्या आठ अवताराची माहिती सांगणार.
बरोबर.
हा, वगनाट्याच्या माध्यमातून समजा नवनाथ आहे, त्या नवनाथावर आम्ही वगनाट्य सादर करायचो. त्याच्यानंतर महाभारतावर वगनाट्य सादर करायचो आणि त्याच्या माध्यमातून रसिकांना खऱ्या अर्थानं मनोरंजनातून समाज प्रबोधन कोणी केलं तरी आम्ही तमाशा कलावंतांनी केलं. पहिले व्याख्याते इतिहासावर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे यांच्यावर बोलणारी व्याख्याती कमी होती. म्हणजे व्याख्यान हा प्रकार नव्हता. व्याख्यान हा आता एवढ्या दहा वर्षाचा रसिकांसमोर आला.
हा
परंतु त्या काळात खऱ्या अर्थानं ऐतिहासिक वगनाट्य छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास खऱ्या अर्थानं कुणी रसिकांसमोर मांडला असेल तो आम्ही तमाशा कलावंतांनी मांडला.
बरोबर.
कारण ऐतिहासिक वगनाट्य असायचे, धार्मिक वगनाट्य असायचे, सामाजिक वगनाट्य असायचे, पौराणिक वगनाट्य असायचे, संतांची परंपरा, संतांवर वगनाट्य असायचे. मग ही हा प्रबोधन हे आम्ही तमाशा कलावंतांनी रसिकांसमोर मांडलं, ते वगनाट्याच्या जोरात विषयातून मांडलं.
आणि ते वगनाट्यातून गाव पातळीवर, ग्रामीण पातळीवर जनतेचे हा ते उच्चले.
सामाजिक वगनाट्य असायचे. मग सामाजिक वगनाट्यामधून बाबा गावाची गावगुंडी कशी असते हा, हा विषय आम्ही रसिकांसमोर मांडायचो.